नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असे हे पोह्याचे बाईट्स बनवू शकतात. तर याला पोहा सुजी बाईट्स असं म्हटलं जातं. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये झटपट तयार होतात. त्याचबरोबर हे बाईट्स तुम्ही मुलांच्या डब्यालाही झटपट सकाळच्या घाई गडबडीत तयार करून देऊ शकतात. अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे, ज्यासोबत मी हिरवी चटणी आणि सॉस सर्व केलेला आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एका बाउलमध्ये आपल्याला एक कप पोहे घ्यायचे आहे. जे रेग्युलर जे कांदे पोह्यांना पोहे वापरतो तेच पोहे या ठिकाणी घ्यायचे आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि हे पोहे असेच आपल्याला भिजवत ठेवायचे आहे. आता आपण यामध्ये पाव कप बारीक रवा टाकून घ्यायचा आहे आणि पाव कप दही टाकायचं आहे. तर शक्यतो फ्रेश दह्याचा वापर करा, म्हणजे चव खूप छान लागते या बाईट्सची. चवीनुसार मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर चिली फ्लेक्स तुम्ही टाकू शकतात, हिरवी मिरची बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा टाकू शकतात या बाईट्समध्ये, पण आपण अगदी प्लेन हे बाईट्स तयार करणार आहोत. याचा असा गोळा मळून घ्यायचा आहे, थोडंसं मॅश करत त्याला मळायचं. तर यामध्ये पोह्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, रवा जास्त झाला तर हे असे सॉफ्ट होत नाही. तर मला हे मिश्रण थोडं जास्त घट्ट वाटतं आहे, त्यामुळे मी यामध्ये अगदी दोन चमचे इतकं पाणी टाकून याला छान सॉफ्ट गोळा याचा मळून घेतलेला आहे. आता याला झाकून ठेवायचं आणि एक दहा मिनिटासाठी तरी रेस्ट करायला ठेवायचं. म्हणजे काय होतं की यातला रवा फुलतो आणि आपले हे पोहा बाईट्स छान असे मऊसूत तयार होतात. खाताना ते खूप छान लागतात, असे सॉफ्ट इडलीसारखे. एक दहा मिनिटानंतर पुन्हा हा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे आणि यातून छोटे छोटे गोळे काढायचे, हाताला थोडं तेल लावायचं आणि असे छोटे छोटे याचे बाईट्स तयार करून घ्यायचे आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी ते पोहा बाईट्स तयार करून घेतले आहे आणि एका कढईमध्ये मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी उकळत ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की तयार केलेली चाळणी आपल्याला यामध्ये ठेवायचे आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवर दहा मिनिटासाठी हे पोहा बाईट्स वाफवून घ्यायचे आहे. एक दहा मिनटं झाले आहे, मस्त फुलले, तुम्ही बघू शकतात. आता आपण हे काढून घेऊयात आणि थोडेसे रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवूयात. याच्यासाठी आता आपण एक तडका तयार करणार आहोत. तर पॅनमध्ये मी इथे एक चमचा तेल घेतलेला आहे. तुम्ही ऐवजी बटर घेतलं तरीही चालेल, बटरची चवसुद्धा या पोहा बाईट्सला खूप छान लागते. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं टाकायचं आहे आणि चिमूटभर हिंग टाकायचं आहे. जिरं मोहरी चांगलं फुलू द्यायचं आहे, त्यामुळे या बो पोहा बाईट्सला चव खूप छान लागते. त्याचबरोबर यामध्ये काही कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. ही कढीपत्त्याची पानं अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत.
आता आपण यामध्ये दोन छोटे चमचे इतकं तीळ टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा भरून मी काश्मीरी लाल तिखट पावडर आणि एक चमचा मी या ठिकाणी सांबार मसाला घातलेला आहे. याला चांगलं परतवून घ्यायचं. तयार केलेले बाईट्स यामध्ये टाकायचे आणि खमंग असं परतवून तुम्ही हे सर्व करायचे आहे सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.